हे पहा, हे काय आहे? कवठे. ह्या कवठाची मस्त आम्ही चटणी करणार आहोत आता. मस्त मस्त चटणी. शौर्याला गोड खायचं का तिखट रे कौट शौर्या? आता ना आधी चहा करते, थकल्यासारखं झाले. गाडीत बसून सुद्धा थकत माणूस. दिवसभर गाडीतच बसून होते तरी थकले. तर आता करते आधी चहा, मग कवठाची चटणी करते. कशी झाली तुम्हाला सांगते. Bye bye. शौर्य बाळा आले आता बशी घेऊन आणि शौर्यला प्यायचा चाय. थांब मम्मी दूध आणते. आले आले, दूध आण दूध आण दूध आण, थांब. हां आता इथं बसा, मांडी घालून माझ्या शेजारी या. चला बसा इथं. शाबाश. चाय प्यायचं ना? हां आता आपण थोडासा चाय पिऊया. हां पिया, बसा इथं, बसा इथं, बसा बसा. तुम्हाला चाय देते. हे पिल्लू माझं चहा पिते. हां वतला बाश. आता आता तेवढा तू पिया. पाच ग याला इकडे. गरम गरम देते ना. तो का आली तो. मस्त चहा झाला, छान छान. लय गडबड गडबड, सावकाश पे. म्हणत होता आंघोळ केलं आजी करते, मग आजी नाही आली ना? आली आता. आणि बाबा पण आजी पण गावाला गेलते हे की नाही? बाबा आले आता.
बाबा आली.
बाबा पाणी भरत्यात.
बाबा पाणी.
मग तू आजीला बाबाला हाका मारली?
मारली.
कशी मारली?
ओय कोते बाबा.
ओय कोते बाबा.
माझा बाबा ओय कोते.
तुझे बाबा ओय करते. अजून?
आजी ओय करते.
आजी उई करते. आजी बाबा डॉक्टर गेलते का? तुला कोणी सांगितलं? तुला कोणी सांगितलं आजी बाबा डॉक्टर गेले?
मला तातल दाखव.
कुठे ट्रॅक्टर?
तातल मला
माझे बाळ रडत होतं मी गावाला गेले, आजी आजी करत होतं, बाबा बाबा करत होत है ना? हो असं रडत असं रडत होता. बया बया बया, अगं बया, रडू नको रडू नको बाळा. चल आली ना आजी, आली ना आता, रडू नाही. जा आता माझे बाळ रडत नाही, रडायची नाही. आजी आली ना आता. छान आहे माझे शौर्य बाळ. आता नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी जरा बाहेर गावाला गेले होते कामानिमित्त, दमून आले, मस्त चहा करून पिले आणि शौर्य बाळाला पण चहा दूध दिलेला आहे. आणि त्याचं त्याच्याशी जरा थोडंसं खेळल्यानंतर हे पहा, आता हे दोन कवठं मी फोडलेले आहेत. आणि हे कवठं च चमच्याने असं खरडून घ्यायचं आहे टोपामध्ये किंवा एखाद्या भांड्यात आणि किसणीने असा गूळ किसून घ्यायचा. तर ही वेफरची किसणी आहे आणि मी गूळ किसून घेते. तुम्ही किसणी असेल तर किसणीने किसा किंवा मग चाकूनी कापून घेतला तरी पण चालतो. त्यामुळे काय होतं, गूळ असा बारीक होतो आणि लवकर मिक्स पण होतो. तर मी असं हाताने मिक्स करून घेते. पहा, गूळ गूळ आणि कौट असं मिक्स करून घेतलं ना तर ते एक जीव होतं. गुळाला थोडंसं प ओलसरपणा येतो ना, मग ते थोडंसं ओलं आणि थोडं मऊ होतं, तर खायला पण छान लागतं. आणि हे असे गावरान फळं जे आहेत ते कधीमधी घरी आणून असं बनवून खात जा. पौष्टिक असतात, छान असतात, विटॅमिन विटॅमिन्स असतात त्याच्यामध्ये. आणि रानमेवा वेगवेगळ्या प्रकारचा खाल्ला ना की मुलांना पण सवय लागते, त्यांना पण अनुभव येतो. तर पहा, मी खाऊन दाखवते. तर पहा, मस्त झाले बघा, खूप छान झाली चटणी. आता शौर्य बाळाला पण देते मी. तर आपण जे एक दोन फोडले होते त्यातले एका कवठाची मी चटणी बनवलेली आहे, एक तसंच ठेवलं आहे आणि त्याची पण बनवायची आता नंतर, पण वेगळ्या पद्धतीने. आणि जे कवठाचे टरकले असतात ना त्यामध्ये असं भरून चमचा घालून असं प्रत्येकाला खायला द्यायचं, मग खूप छान वाटतं ते. तुम्ही पण बनवा. Bye bye. तुम्ही कवठाची चटणी कशा पद्धतीने बनवता ते पण मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण तुमची पद्धत शिकायला भेटेल. आणि पुन्हा भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. खुश राहा, मस्त राहा.